Watching Amad Nagar Channel. नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत नाही पक्षाने ग्रामपंचायतची जबाबदारी तरी तरी आम्ही घेऊ आमचं काय आहे की आम्ही पक्षाचे खेडर मधल्या लोकांबरोबर राहून पक्ष कसा वाढेल या दृष्टिकोतून काम करणारे कार्यकर्ते आहोत पक्ष जे म्हणेल आता मला एकदा विधान परिषद कोल्हापूरला माननीय दादानी पाठवलं होतं बॅग बॅग भरून चार दिवस कोल्हापूरला मुक्काम केला प्रचार केला ठीक आहे उमेदवार हो पराभूत झाला वेगळी गोष्ट आहे पण संघटनेमध्ये जे संघटनेची जबाबदारी योग्य वाटेल ती दिली ती करायची राहुल गांधी त्या सभेमुळे कदाचित महायुतीच्या ज्या आम्ही पंचेचाळीस म्हणतो ते अठ्ठेचाळीस होऊ शकतात जागा आमच्या वाढू शकतात त्यांची सभेनंतर कसं आहे जेव्हा एखादा व्यक्ती जेव्हा लोकांपुढं आलेला नसतो तेव्हा लोकांना कदाचित त्याच्या व्यक्तीबद्दल मनात शंका कुशंका असू शकतात की यार खरंच एखादी संधी देऊन पाहू पण जेव्हा ते वास्तविकतेमध्ये पाहून होतं तेव्हा त्याबरोबर आपण चूक केली नाही अनेक वेळेस अनुभव आले तर त्यांची सभा झाल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला जे काही अजून थोडे काही काही प्रमाणात संभ्रमात असतील त्यांचा संभ्रम दूर होईल आणि आम्हाला जागा वाढण्यामध्ये मदत होईल काल शरद पवार काय बरं का की आता तो जी घटना घडली ती मावळमध्ये आता मी नगर लोकसभेमध्ये आहे पण मला असं वाटतं की आमदार सुनील शेळेख यांना मी ओळखतो स्वकर्तृत्वानी निवडून येणारा माणूस आहे आणि चांगलं काम त्यांचं त्या भागामध्ये आहे त्यामुळं जे काही आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी झाले किंवा कोणी काही भरून दिला असेल लावा लाव्या करणारे भरपूर असतात त्यांनी साहेबांचं गैरसमज करून दिला आणि त्या आधारावर कदाचित ते भाष्य झालं असेल पण अपूर्ण माहिती माझ्याकडे आहे पण व्यक्तीच्या जेव्हा मी व्यक्तीबद्दल विचारलं जावं तर एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती आमदार होतो आणि जनतेच्या प्रेमामुळे होतो तर मला असं वाटत नाही की त्याच्यावर या बाकीच्या गोष्टींचा आरोप होणं गुंडागर्दीचा आरोप होणं हे काही संयुक्तिक आहे जनता त्याला स्वीकारणार नाही त्या गोष्टीला आता काय त्यांना शेवटी आरोप प्रत्यारोप करण्यापलीकडे त्यांच्याकडं काही पर्याय राहिलेला नाही महा विकास आघाडीच्या राजकीय परिस्थितीबाबतीत विश्लेषण जर केलं तर अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांच्याकडे उमेदवार नाहीत कोणी लढायला तयार नाही आणि म्हणून हे जे सगळे काही वाक्यरचना मागच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला टी व्हीवर पाहायला मिळते ही सगळी आउट ऑफ फ्रस्ट्रेशन आहे जेव्हा एखादा माणूस फ्रस्ट्रेट होतो मानसिक संतुलन बिघडतं तेव्हा अशा गोष्टी बाहेर पडत राहतात त्यामुळे त्यांच्या आरोपाला जनता विचारात घेणार नाही आणि येणाऱ्या निवडणूक आता राहिली तरी किती एका महिन्यानंतर स्पष्ट होईल की जनतेने स्वीकारला का नाकारला आहे त्यामुळे एक महिनाभर थांबवा ना एक महिन्यानंतर कळत उमेदवारी जी आहे तुमची पहिले फायदल शक्यता आहे बोललं जातं जसं दोन निलेश लंके यांनी महाराष्ट्राच्या माध्यमातून निलेश लंके हे तोतरी तरी वाढवतील असं त्यांना अपेक्षा आहे आणि त्यानंतर म्हणतात की महाराष्ट्रात राष्ट्रवादी येऊ शकतात पत्रेच्या हे पहा कोणाला तुतारी वाजवायची कोणाला बँड वाजवायचा कोणाला ढोल वाजवायचा त्याचं व्यक्तिगत प्रश्न आहे अरे एक लक्षात त्यामुळे कोण काय वाजू राहिलं याच्याशी मला काही इंटरेस्ट नाही आम्ही महायुतीमध्ये महायुतीचं दिलेल्या उमेदवाराचं काम करणार आहोत प्रामाणिकतेने करणार आहोत आणि चांगलं काम करूया तुतारी बाबतीत मी तुम्हाला अगोदरही बोललो की ते हवा तर फुकली जाईल पण ते आवाज निघतो का नाही अजून माहीत नाही तर ते येणाऱ्या कालावधी तुम्हाला कळेल अरे <Group> कवाल मला सांगायचं एन्जॉय सुद्धा करे करायचं काही ते एक जरा म्हणतो डान्स स्टेप फेमस झाला होता म्हणून ते का आता उद्या तुम्ही मला सांगा कोणचं गाणं मी गाणं बदलून घेतो असं काही कोणाला इशारा नाहीये जनतेचं प्रेम आहे कार्यकर्ते म्हणतात का ते गाणं वाजवा ते गाणं वाजवल्यावर मूळच अमिताभ बच्चन हे माझे आवडते कलाकार आहेत आणि मला तो मूळ पिक्चर मूळ आवडतो लहानपणापासून मी पाहत आलेलो आहे तो पिक्चर आणि माझं आवडतं पिक्चर आहे ते गाणं फार आवडतं म्हणून त्याच्यावर टान्स होतो याचा अर्थ काही कोणाला इशारा मला द्यायचा नाही बाबा मी फार सामान्य माणूस आहे मी काही डॉन वॉन नाही जे डॉन असतील त्यांना ते गाणं सोडून मला काय याच्याशी लिंकअप करायचं काही कारण नाही

उमेदवार देणार आहे तिथे त्याने उमेदवारी जाहीर केल्या पण ज्या ज्या राज्यांमध्ये अलायन्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये अलायन्सेस तीन पक्षाचा अलायन्स आहे किंवा इतर काही राज्य असतील जिथं अलायन्स आहे त्या अलायन्सेसच्या राज्यांमध्ये मित्रपक्षाशी बोलल्याशिवाय आणि खरं किती जागा भाजपच्या वाटेला येतात आणि मग ती यादी जाहीर होणार होत्या त्यामुळं महाराष्ट्र मागं ठेवण्यात आलं आहे पण मला असं वाटतं की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये याद्या येतील काही कशाला करत नाही मी मला एवढं सांगू इच्छितो की नाव चर्चेला येऊन उपयोग नसतो पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतात संदर्भात दिल्लीमध्ये मीटिंग झाली असं टी व्हीच्या माध्यमातून कळालं आणि जे काही पक्षाला योग्य वाटेल जो व्यक्ती योग्य वाटेल त्याला उमेदवारी मिळेल आपण आपल्या माध्यमातून याद्या किंवा सोशल मीडियावरच्या याद्यांवर विश्वास न ठेवता जी काही वस्तुस्थिती आहे ते सगळ्यांसमोर येणारच आहे त्यामुळे त्याच्यावर फार आता आपण स्पेक्युलेशन करणं हे मला वाटतं संयुक्तिक नाही पुन्हा तुमच्याकडे येणार आहे चर्चा सुरू झाली त्याच्यावर जे मला बोलायचं होतं आणि ज्याला त्याचा जो अर्थ मिळायचा होता तो मिळाला त्यामुळे त्या गोष्टी काही गोष्टी राजकीय वाक्य असतात जे कदाचित एका किंवा दोन व्यक्तींसाठी बोलले जातात ते त्या जा दोन व्यक्तींपर्यंत कळाले तरी त्याच्यात आमचं समाधान असतं पत्रकार त्याचं कसं अॅनालिसिस करतात आणि त्यांना मी जा जा ते अॅनालिसिस कसं करेक्ट आहे किंवा अनकरेक्ट आहे यावर मी बोलू शकत नाही ज्याला जे समजायचं ते समजणं माझा विषय झाला नगरमध्ये महायुतीकडून फार काही पक्षांची इच्छा वगैरे पाहायला मिळत नाही नाही मला आत्मविश्वास एकच आहे की ज्या पद्धतीने मागच्या पाच वर्षामध्ये काम झालेली आहेत त्या कामांना पाहून जो विकास आज डोळ्याला दिसणारा विकास आहे हा काही चर्चेतला विकास नाही कागदावरचा विकास नाही सोशल मीडियावरचा विकास नाही डोळ्याला दिसणारा विकास आहे फ्लायओवर उभा आहे डोळ्यापुढे उभा आहे बायपास उभा आहे डोळ्यापुढे उभा आहे डोळ्यापुढं रस्ता आहे आत्ता माझ्या काही लोकांनी सत्कार केला तर हे वॉर्डचे काम कंप्लीट झालेले आहेत तर डोळ्याला दिसणारा विकास असल्यामुळे जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील या लोकसभेमध्ये जो कोणी महायुतीचा उमेदवार राहील तो किमान किमान चार लाखाच्या फरकाने निवडून येईल हे मी तुम्हाला लिहून देतो तुम्हालाच उमेदवारी मी तुम्हाला काय बोललो जो महायुतीचा उमेदवार असेल तो चार लाखाच्या फरकाने निवडून येईल आता उमेदवार मी कसं सांगणार मला विश्वासाचा विषय नाही आहे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा मला मागच्या वेळेस जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जात होतो कोणी हा विचार देखील केला नव्हता की भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट सुजीविक असेल पण अनपेक्षित घडलं आणि मी कॅन्डिडेट झालो पक्षाने मला संधी दिली मला निवडून दिलं आमच्या परिवाराला स्वीकारलं त्यामुळं आज पक्षाने ज्या पक्षाने एवढं सगळं दिलं आहे त्या पक्षाने पुढं पण त्या ठिकाणी जो काही निर्णय पक्ष देईल पूर्ण आम्ही समाधानी आहोत त्याबाबतीत आम्हाला कुठलंही काही टीकाटिप्पणी करणं संयुक्तिक वाटत नाही